विशेष बैठकीतली तीन नंबरची लक्षवेधी घ्या. ठीक आहे, सगळ्यांना देणार संधी, बसा.
क्रम लक्ष्मी सकाळचे तीन नंबर. हां.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे.
काय
अध्यक्ष महाराज, विशेष करून विदर्भासाठी महत्वाचं महत्त्वपूर्ण ही लक्षवेधी मी या ठिकाणी आणलेली आहे.
तुम्ही या बरं या.
अध्यक्ष महाराज, विदर्भातल्या अनेक आमदारांना याच्यावर बोलावं बोलणारे आहेत. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आत्ता विदर्भातली अशी परिस्थिती, आज सकाळी पण एक लक्षवेधी आलेली होती, प्रश्न आला होता झाशीनगरचा आपण पाहिला, तोही असा जंगलामुळेच तो प्रकल्प मागं पडला. अध्यक्ष महाराज, मा विदर्भामध्ये इरिगेशनचे प्रोजेक्ट असो, आपले शासकीय कुठलेही इमारती असोत, घरकुलं असोत, या सगळ्या योजनेसाठी सगळ्याच गोष्टीचा अडसर बनतो झुडपी जंगल. आणि परवा जे माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्या निर्णयामुळे अजून आमच्या भागातल्या लोकांमध्ये एक चिंता निर्माण झालेली आहे. त्याची काही स्पेशल एक एस ओ पी सरकार तयार करणार आहे, कारण की आमच्या खाली अधिकाऱ्यांमध्ये असा एक मानसिकता झालेली आहे की सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे ती संपूर्ण जमीन जी आहे, जी जिचे पट्टे दिले गेलेले नाहीत, ती सगळीची सगळी जमीन ही फॉरेस्ट म्हणून तिला डिक्लेअर करा, अशा पद्धतीचं माननीय सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे ही सगळी जमीन आता फॉरेस्ट होईल अशी भीती त्या भागात निर्माण झालेली आहे.
आता लक्षवेधी चालू केलं ना, आता कधीपर्यंत? मी ह्यांना बसवतोय, पुन्हा सांगतोय, एका तासात जेवढ्या होतील तेवढ्या घ्या, त्याच्यानंतर टू नाईन्टी थ्री चालू करा. हां, दोन्हीवरती एकत्र चर्चा. हो, चारपर्यंत जेवढं होईल तेवढं घ्या, मग रिप्लाय नंतर कंटिन्यू करा.
अनेक गरीब लोकांनी वनहक्क समी वन हक्क समितीच्या माध्यमातून आपले दावे केलेले आहेत, शेतजमिनीचे असतील,
साडेसहाला सभागृह थांबवावं लागेल आज.
गावातल्या विकास कामासाठी काही जमीन ग्रामपंचायतला पाहिजे त्याला सार्वजनिक हक्क समितीच्या माध्यमातून त्याला पट्टे मागितलेले आहेत.
साडेसहा नाही, मग कार्यक्रम सातला संपवा. हां, निघून जातात, सातला संपवा.
असे अनेक प्र प्रकरण तिथं पेंडिंग आहे. आणि असं असताना आता माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर या ठिकाणी एक जो संभ्रम निर्माण झालेला आहे त्या संभ्रमाबद्दलची एक स्पष्टता यावी यासाठी आम्ही ही लक्षवेधी या ठिकाणी लावलेली आहे.
नाही, मग ते अर्धवट होतं आणि मग ते मागच्या वेळेसारखं तिकडे कार्यक्रमात गेले, इकडे प्रायोरिटी देत नाही सभागृहाच्या कामकाजाला.
अगर माननीय सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे आणि तो निर्णय आमच्या पूर्व विदर्भाच्या विकासासाठी अडचण पडत अडसर पडत असेल तर त्या ठिकाणी पुनर्याचिका आपण टाकणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
एक तासात सगळ्या दहा संपवा, पाच पाच मिनिटं, बारा एक तासात.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय nanapatole साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या सभागृहात आणला, अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि या लक्षवेधीमध्ये जवळपास
पुढची कोणती?
ब्याण्णव हजार एकशे पंधरा हेक्टर जमिनीचा संबंध येतो. अध्यक्ष महोदय, यामध्ये वनीकरणाकरता अयोग्य असलेले क्षेत्र हे जे आहे शहाऐंशी हजार चारशे नऊ आहे, जे वनीकरणाकरता अयोग्य नाही आहे, पण त्या ठिकाणी अनेक काळापासून ते वनीकरण दाखवलं, त्यामुळं त्या ठिकाणी झुडपी जंगल दाखवलं आहे. झुडप नाही, जंगल नाही, पण झुडपी जंगल दाखवलं आणि त्यामुळं हा प्रश्न निर्माण झाला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अतिक्रमणाखालील क्षेत्राचा विचार केला सत्तावीस हजार पाचशे सात हेक्टर नानाभाऊ आणि वनेतर वापराकरता क्षेत्र जे आहे ते सव्वीस हजार सहाशे बहात्तर हेक्टर आहे. आणि मग यामध्ये जे तुकडे तुकडे आहेत वनीकरणाचे, म्हणजे तीन एकर चार एकर तिथे वनीकरण होऊ शकत नाही, पण ते वनाच्या नावाने आहे, महसूलच्या नावाने आहे, महसूल वन असं दाखवलं आहे आणि ते पण प्रोटेक्टेड आहे, ते हस्तांतरण करता येत नाही पण वापरता येतं, त्यामुळं ते आहे बत्तीस हजार दोनशे एकोणतीस हेक्टर. माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल हा त्या ठिकाणी जो आला आहे त्यामध्ये आपण चार पाच अत्यंत महत्त्वाच्या विषयाला समोर जातो आहे. जे अलॉटेड आहे, अलॉटेडला तर काही प्रश्न नाही, सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की ते तातडीनं त्यांना ते अलॉटमेंट क्लिअर करा. तीन हेक्टरपेक्षा कमी जे क्षेत्र आहे ज्याला आता आपल्याला प्रोटेक्टेड फॉरेस्ट घोषित करा, म्हणजे ते वापरता येईल पण त्या ठिकाणी हस्तांतरण करण्याची गरज नाही, असा तो त्या ठिकाणी तीन हेक्टरपेक्षा म्हणजे मोठं क्षेत्र आहे. एकोणीसशे शहाण्णव पूर्वी जे अतिक्रमण झाले आहे त्याची यादी तयार करून त्या ठिकाणी केंद्रीय पर्यावरण मंत्री केंद्रीय वन वन विभागाला पाठवायची आहे. एकोणीसशे शहाण्णवच्या पूर्वीचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याकरता, कारण त्यांना प्रोटेक्ट केला आहे. आणि मग एकोणीसशे शहाण्णव नंतर जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये जे काही क्षेत्र आहे त्याकरता त्या ठिकाणी अजून त्या ठिकाणी हे क्षेत्र जे काही क्षेत्र आहे त्याचा पूर्ण प्रोफार्मा तयार करून तो प्रोफार्मा आपण पाठवला आहे वन केंद्रीय वन विभागाकडे. कुठल्या प्रो फॉर्मॅटमध्ये त्यांना माहिती पाहिजे आहे ती फॉर्मॅटमध्ये माहिती देणं सुरू झालं आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं एक महिन्याच्या आतमध्ये शहाण्णव नंतरचे हे जे अतिक्रमण आहे जे आत्ता त्या ठिकाणी थोडा कन्फ्युजनमध्ये आहे अजून त्या ठिकाणी, पण कोर्टाने सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे एस सी असतील, एस टी असतील, मागास असतील त्यांना तुम्ही हलवण्याची गरज नाही आहे. त्यामुळं त्या सर्व सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा संपूर्ण त्या ठिकाणी यावर मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली बुधवारी शासन निर्णय जारी करण्याकरता सुप्रीम कोर्टाचा निकाल, शासन निर्णय जे आत्ता आपल्याला क्लिअर आहेत आणि ज्यांना कन्फ्युजन वाटतं आहे तेवढ्याकरता मात्र आपण डेटा तयार करून पुन्हा एकदा केंद्रीय वन विभागाकडे सादर करण्याचा निर्णय आपण घेऊ. आणि केंद्रीय वन विभागाने जर असं म्हटलं की तुम्हाला याच्याने रिव्ह्यू करायची गरज आहे, जर आपला तुम्ही शेवटी मांडला का रिव्ह्यू करणार आहे का, होय असं जर वाटलं तर आपण रिव्ह्यू करू.
चला,
अध्यक्ष महाराज, आता प्रश्न असा निर्माण झाला की सगळ्यात मोठा आता घरकुलाचा प्रश्न आहे. आता ज्याचा जो पट्टा असेल तिथं आता झुडपी जंगल उल्लेख आहे. आता झुडपी जंगलाचा उल्लेख असल्यामुळे त्याला पट्टाच मिळत नाही. आता मान्य सुप्रीम कोर्टाचं म्हणून तुम्ही जे म्हणतात की आम्ही हा तातडीनं तुम्ही सर्क्युलर खाली गेलं पाहिजे आणि तुमच्या वन विभागाला आणि महसूल विभागाला त्या पद्धतीने कामाला लावलं पाहिजे. आता पट्टा मिळाला नाही तिथपर्यंत घरकुल बांधता येत नाही. एक दुसरा महत्त्वाचं आहे की ज्याच्यावर शेत जमीन करतात आहे ते शहाण्णवच्या पहिले पूर्वीचे सगळे, त्याला अजून पट्टा आपण दिलेला नाही. त्याला हा पेपर आणा, तो पेपर आणा, त्याचे कागदच गायब केले जातात. तो एक प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. तर मग तातडीनं खालच्या पातळीवर आणि त्याच्यामध्ये शासकीय इमारती बांधण्यासाठी आता तुमचं हायकोर्ट नागपूर ते पण झुडपी जंगलामध्ये आहे. तर या आता सगळ्या फॉरेस्ट विभागांनी त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करायचं की शासन त्याला त्याचं काय जस्टिफिकेशन करून त्या पद्धतीचं खाली परिपत्रक काढताय, कारण की याच्यामुळे सगळा संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि हा संभ्रम तुम्हाला मग तिकडे रिपिटेशन करायचा वगैरे तो नंतरचा भाग आहे, पण आत्ता तातडीनं जो संभ्रम खाली निर्माण झालेला आहे त्याचा खुला त्याचं आपल्याला योग्य दिशा कशी देता येईल त्या पद्धतीची आपण भूमिका मांडा.
मी तेच सांगितलं अध्यक्ष महोदय, मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली बुधवारी याचा जे काही सुप्रीम कोर्टाने आता अलाव केला, आपल्याला अलाव केला आहे, त्या त्या बाबीकरता क्लिअरन्स होईल, शासन निर्णय निघेल आणि खालचे लोक त्याप्रमाणे कारवाई करतील. फॉरेस्ट आणि आमचा महसूल विभाग बसून कुठल्या हस्तांतरित झाल्या, कुठल्या प्रोटेक्टेड आहे, किती क्षेत्र प्रोटेक्टेड आहे, कोणाला अलॉटमेंट झालेले आहेत, अलॉटमेंट तर क्लिअरच होणार आहे. ते मोठ्या मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात अलॉटमेंट झाले आहेत. आता जे अलॉटमेंट झाले नाही आहे, जसं आम्ही आता सांगितलं नाना भाऊ की अलॉटमेंट म्हणजे काय, आम्ही त्यांना असं म्हटलं की नगर परिषदेने टॅक्स लावला, नगरपंचायत ॲक्टमध्ये टॅक्स लागला, त्याला नोंद घेतली, महानगरपालिकेत टॅक्स लागला, महानगरपालिकेत नोंद घेतली, ग्रामपंचायतमध्ये नमुना आठमध्ये नोंद झाली, ते प्रोटेक्टेड आहे. त्यामुळं त्यांच्याबद्दलचा फॉर्मॅट तयार करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मी तुम्हाला एकच सांगतो की सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे जे जे क्लिअर आहे ते बुधवारपर्यंत याची एस ओ पी आम्ही खाली पाठवू. बुधवारी बैठक होईल आणि मग एक आठवड्यात एस ओ पी जाईल, कारण तीन महिने सुप्रीम कोर्टाने वेळ दिला आहे, दीड महिना झाला आहे. आणि मग जे काही वाटतं कन्फ्युजन आम्हाला, त्या कन्फ्युजनबद्दल पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी आपलं ॲडव्होकेट जनरलचं मत घेऊ, त्याचेही मत घेऊ. आणि शेवटी समजा काहीच पर्याय उरला नाही तर मग तेवढ्या लोकांकरता जे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष या झुडपी जंगलावर होतात त्याकरता रिव्ह्यू करू. पण आपल्याला शासन आश्वस्त करताय की जो या ठिकाणी झुडपी जंगलामध्ये जो गरीब माणूस आहे तो गरीब माणूस कुठेही बेघर होणार नाही, त्याला संपूर्ण प्रोटेक्ट करण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस सरकार करेल, आमचं सरकार करेल आणि माननीय आमचं सरकार हे सर्वांना प्रोटेक्ट करेल आणि असं वाऱ्यावर सोडून देणार नाही जसं एवढ्या दिवसापासून वाऱ्यावर सोडलं होतं.
नाही, चला
लावला. तुम्ही म्हणालात का आम्ही रिव्ह्यू पिटिशनला जाऊ.
पुढे जाऊ.
मी तुम्हाला याच्यासाठी याला फास्ट ट्रॅक म्हणतो आहे की आताचं जे कोर्ट आहे ते रिटायर झालं की आपला प्रश्न मागं पडेल. आता त्यांना जाणीव आहे, असंच कोर्ट आज दिल्लीत आहे. माझं म्हणणं तेवढंच आहे की याला जेवढं फास्ट ट्रॅकवर तुम्हाला क्लिअरन्स करून घ्यायचं असेल तर तेवढ्या फास्ट ट्रॅकवर करावं, एवढंच माझी विनंती आहे. कारण की मग तिकडे काय होतं आपल्याला माहिती आहे.
होय अध्यक्ष महाराज, होय.
चला पुढे जाऊया.